या लिंबू क्रशचं रंगरूप आहेच असं की बघता क्षणीच तोंडाला पाणीच सुटेल. तुमच्या जेवणाची लज्जत वाढवणारा चटपटीत गूळ घातलेला लिंबू क्रश. पातेल्यात पाणी उकळलं की गॅस बंद. लिंब पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये, म्हणजे सालीचा कडूपणा थोडा कमी होतो. नंतर पाणी निथळून घ्यायचं. लिंब व्यवस्थित कोरडी करायची, चिरायची. साधारण चार ते आठ फोडी करायच्या, बिया काढून टाकायच्या आणि लिंबांच्या फोडी मिक्सरमध्ये अशा जाडसर वाटून घ्यायच्या आणि वाटीनी क्रश मोजायचा, म्हणजे साखर गूळ घालायला सोपं जातं. एक वाटी लिंबाचा क्रश असेल तर त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या गूळ. लिंब कापताना जो रस बाहेर येतो तो असा ताटलीत गोळा केलाय तो या मिश्रणात घालून घ्यायचा. सगळं एकत्र करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर शिजण्यासाठी गॅसवर. गूळ विरघळला की मिश्रण पातळ होतं. त्याला हलकीशी उकळी आली की मसाले, अर्धा चमचा जिरेपूड आणि दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय, ज्याने रंग अतिशय सुंदर येतो आणि अति तिखट होत नाही क्रश. साधं आणि सैंधव दोन्ही मीठ घातलंय. आठ ते दहा मिनिटं उकळू द्यायचं, चेक करायचं. एक तार दिसली की गॅस बंद. थंड झाला की क्रश असा घट्ट होतो. तो थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. मस्त, अतिशय मस्त चटकदार असा हा क्रश नक्की ट्राय करा.